नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे एक, सरसंद्र एकोणावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार एक रुपये क्विंटल जात होती पांढरी. शेतमाल हरभरा आवक चार क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार आठशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे पंच्याहत्तर, सरसंद्र सहा हजार सहाशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक नऊशे सहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सरसंद्र सात हजार चारशे अडतीस, जास्तीत जास्त दर आठ हजार एक रुपये क्विंटल जात होती हिरवा. शेतमाल मूग जाते चमकी आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे चाळीस, सरसंद्र सात हजार वीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चार क्विंटल, कमीत कमी नऊ हजार आठशे, सरसंद्र दहा हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी नऊ हजार सातशे साठ, सरसंद्र दहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जात जाते पांढरा आवक एक क्विंटलची कमीत कमी आठ हजार पाचशे एक रुपये क्विंटल. उडीद आवक तीन हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार चार हजार आठशे सदुसष्ट, सरसंद्र सहा हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. शेतमाल गहू जात आहे लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे ब्याण्णव, सरसंद्र अठ्ठावीसशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक अकरा हजार सातशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार त्रेचाळीस, सरसंद्र चार हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चार हजार चारशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.